गणेशोत्सवाच्या निमित्त जमलेले आदरणीय व्यासपीठ, पोलीस पाटील, शहरातील सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, महिला भगिनी, तसेच पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया, सोशल मीडिया. तसं पाहायला गेलं तर मी दोन दिवसापूर्वीच पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे. अजून तुमचीही माझी ओळख व्हायची, शहराचीही मला ओळख व्हायची, पण त्यातच गणपती आले आणि त्या निमित्ताने आपण एकत्र जमलो, ही चांगलीच गोष्ट आहे की ह्या निमित्ताने आपली ओळख होते. दरवर्षी आपण गणपती उत्सव गणपती उत्सव जोरात उत्साहात साजरा करत आला आहात. याही वर्षी आपल्याला तसाच साजरा करायचा आहे. फक्त काही गोष्टीचं आपल्याला लक्ष घालायचं आहे. जे मला गोष्टी अशा वाटतात की त्यात आपण लक्ष घातलं पाहिजे, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आपण ज्यावेळेस मंडप टाकताल तर त्यावेळेस तुम्हाला याची अडचण होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर मंडपामध्ये शक्यतो सी सी टी व्ही लावण्याचा प्रयत्न करावा. तसेच आपण पारंपरिक वाद्याचा वापर करावा, डी जे वापरू नये असं मला वाटतं. दरवर्षी आपण उत्साहात साजरा करत असतात, पण काही गोष्टी आपल्याला फक्त रिन्यू करायच्या असतात. तुम्हाला ते माहिती आहे सर्वांना, पण आम्हाला त्याची आठवण करून द्यावी लागते. अशा प्रकारे आपण चांगल्या पद्धतीने दहा दिवस गणपतीचा आनंद घेऊया आणि त्याच दरम्यान ईदचा पण सण सा साजरा करण्याचा आपल्याला दरम्यान आलेला आहे. त्यांचं पण आमचं त्या समाजाच्या लोकांबरोबर, अध्यक्ष उपाध्यक्षाबरोबर आमची मीटिंग चाललेली आहे आणि आपण त्यांना पण सोबत घेऊन चांगल्या प्रकारे सण साजरा करूया. तर ह्या वर्षी नेहमीप्रमाणे तुम्ही करता त्यापेक्षा आपण चांगल्या प्रकारे उत्सव साजरा करूया. आमच्यातर्फे तुम्हाला कुठली अडचण येणार नाही, तशीच मला तुमच्याकडनं साथ लागेल, तुम्हीही कुठली अडचण करणार नाही. पोलीस जे काही निर्देश देतील निर्देश देतील, कायदेशीर निर्देश असतील ते तुम्ही पालन करताल असे मी अपेक्षा करतो आणि आपण चांगल्या प्रकारे उत्सव साजरा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्याच्यामध्ये मोरडेवाडी, निघोटवाडी आणि मानाचा जो गणपती असतो संभाजी चौकातील आपला बालविजय या तीन मिरवणूक आहेत. दोन मिरवणूक एकमेकांना क्रॉस जातात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तिसरी मिरवणूक लक्ष्मी रोड मार्गे ह्या दोन मिरवणुकांना क्रॉस व्हायला येते. तर सांगणं एवढंच आहे, ज्यावेळेस मोरडेवाडीची संभाजी चौकातून क्रॉस इकडे होईल आणि निघोटवाडी.
निगुडवाडीला क्रॉस होईल. तोपर्यंत फक्त शेखर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पारस लॉजपाशी थांबा, कारण त्या दोन्हीचा आधीच क्रॉसिंग असतंय, त्यात आवाज उद्या डीजेवरती ज्याचा आवाज जास्त असेल स्पष्टपणे सांगतो कारवाई केली जाईल. मग आता जमलेल्या कुणीही पदाधिकाऱ्यांनी त्यासाठी रिक्वेस्ट करायला येऊ नका. आपलं मंडळ आहे, आपण मिरवणूक काढतोय, आवाजाचा कंट्रोल आपण ठेवला पाहिजे. तुमच्या ज्यांनी नाही राहिलं तर पोलीस प्रशासन सक्षम आहे. उद्याचा जर आवाज वाढला तर डीजेवरच नाही मंडळावर सुद्धा कारवाई होईल. कोणाला काय अडचण असेल तर सांगा. ठीक आहे, एवढी सूचना होती. आणि याच्यानंतर आपल्या विसर्जन अकराव्या दिवशी आहे, तर आपण परत मंचर शहरातले जे लाईनचे गणेश मंडळ आहे त्यांची सेपरेट मिटिंग घेऊ आपण विसर्जनच्या हिशोबाने. आणि दहा दिवस जर चांगले समाजोपयोगी उपक्रम देखावे असं करावं, कारण बऱ्याच वेळा पत्रकार किंवा इतर समाजातील काही क्षेत्रातील विचारतात चालू वर्षी कोणाचा देखावा आहे किंवा उपक्रम चांगले झाले, तर आपल्याकडं थोडंसं एक मंडळांमध्ये ते सामाजिक उपक्रम वाढवावे अशी एक विनंती करेन सर्व मंडळांना मी.